तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे गणपती बसायचा दिवस आणि पहिला दिवस आहे ना, आपल्याला जायचं आहे गणपती आणण्यासाठी. सजावट आणि ते आपलं काहीच झालेलं नाही. सजावट बघू शकता तुम्ही, बॅनर वगैरे आपल्या पूर्ण संपूर्ण गोणीत आहे. आणि म्हणजे आता आपल्याला काल जे काही आपण परमिशनचं काम करायला गेलो ते काही झालं नाही. परत एकदा जाणं आहे ऑनलाईन करण्यासाठी. तर चला काय होतं ते पाहू. तर मित्रांनो, इथे आमच्या मंडळाच्या अध्यक्षाला काम करावं लागू राहिलं. दोन्ही बी अध्यक्ष काम करताय, कारण एकच, फक्त वेळेवर काम झाले नाही, त्याच्यामुळे आपल्याला आता गणपती बसायच्या दिवशी काम करावं लागू राहिलं. आणि झालंय, सुरुवातच करतोय आम्ही.
तर मित्रांनो, आता मस्तपैकी आपले अमोल भाऊ इकडे, अं, अमोल भाऊ इकडे पहा ना,
आणि भरपूर सारा टाकलं बी आहे आम्ही, हे बघू शकताय तुम्ही, पूर्ण पत्र टाकलेले आहे आपले अमोल भाऊ. अमोल भाऊ हातावर राहिला मस्तपैकी.
हाय करा हाय.
आणि पत्ता वगैरे बांधणं झाले ना, जी थोडे बांधायचे राहिले.
अं, तीन दुपार आपला म्हणजे मंडप बांधणं चालू आहे आणि पत्रावर आम्ही आहे इथे.
आता मला काम भेटलेलं आहे, जे अँगल आहे ते बांधायचे खाल्लं आणि ओकेमध्ये सर्व होऊन जाईल.
बघू शकता तुम्ही, आपल्याला हे बांधायचं अँगल आणि इकडे बी बांधायचं आहे बळी भाऊ तिकडे मागं, आणि एवढं बांधून सजावट चालू करायची.
आणि नंतर आपल्याला करायची आहे डेकोरेशन. आता आपण खाली उतरू आणि पाहू डेकोरेशन कशी करायची काय.
तर चला बघूया. तर मित्रांनो, आता मस्तपैकी आपण काय करतोय गोटी,
ही सजावट करतोय.
आणि सगळे पोरं इथं जमलेले आहे सजावट करण्यासाठी. युवराज भाऊ पाटळे, गोटी, <laughs> गणपती बाप्पा, आरती सोंडकोडे.
गणपती बाप्पा आणि मी उंदीर मामा आहे. उंदीर मा.
<laughs> आणि आपण आता काय करू, सजावट कंप्लीट करून घेऊ आणि बघू काय होतं ते पुढे.
तर मित्रांनो, आता गणपतीचं आगमन झालंय आपल्या आणि आता त्यांच्या समोर रांगोळ काढू राहिली. ते रांगोळ झाल्याच्या नंतर आरती होणार आहे. काही मुलं यायची राहिली, त्याच्यामुळं थांबलोय आम्ही, लगेच आरती.
मित्रांनो, आपल्या गणपती बाप्पाचं आगमन झालंय आज आणि आपण आता इथंच झोपणार आहे आजच्या दिवशी. म्हणजे आज आजच इथं झोपायचं आहे, उद्या पाहू आता काय होतं ते. आणि गणपती बाप्पा बघू शकता तुम्ही, आपली गणपती बाप्पाची मूर्ती आणि केळं वगैरे ठेवते, ठीक आहे. आणि लाईट एकच चालू केला आहे आम्ही, बाकीचे बंद केले. आणि आपला सोकूदादा येतोय. आणि आजच्या दिवसासाठी इथंच थांबू, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching, bye.